भरती भरती सुरू झाली आहे. नागरी हक्क रक्षक सेनेची भरती सुरू झाली आहे आणि त्यामध्ये तरुणांना भरती केल्या जाणार आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेचा पुनरावृत्ती करायची आहे आणि त्यासाठी नागरिकांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी ही सेना तयार होत आहे. सैनिक समाज पार्टी मार्फत ही सेना तयार होत आहे. त्यासाठी आव्हान केलं आहे, महाराष्ट्रातील तमाम जनतेला आव्हान केलं आहे की यासाठी आधी भरती होणं गरजेचं आहे आणि तर आपण संघटित होऊ. आपली लॉफुल असेंब्ली असणार आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरची ही लॉफुल असेंब्ली असणार आहे आणि ह्या भरतीमध्ये आपण सामील व्हायचं आहे. आणि आपली भरती म्हणजे ह्या नागरिकांच्या हक्काचं रक्षण करायचं आहे, नागरिकांच्या हक्काचं संरक्षण करायचं आहे. म्हणून याला आपण सेना असं नाव दिलेलं आहे आणि ह्या सेनेचं काम सुरू झालेलं आहे, ऑलरेडी सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ज्या प्रकरणं चालू आहेत, राजकीय नेत्याच्या दबावातून जे प्रकरणं चालू आहेत, राजकीय नेत्याच्या दबावातून प्रशासनातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून सा आम सा आम जनतेवर अन्याय होत चालला आहे. आम जनतेच्या हक्काची चोरी होत चालली आहे. आम जनतेच्या हक्कावर दरोडा पडत चालला आहे. उदाहरणं पुढे आले आहेत. पुण्यामध्ये चाललेला जो घोटाळा आहे, पा पार्थ पवारचा चालला आहे. फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेची आत्महत्या झाली, ती बी राजकीय लोकांच्या दबावातून झालेली आहे, तिला दहशत निर्माण केली. असे अनेक प्रकार चालू झाले आहेत. त्यामुळे ह्या आम समाजातील नागरिकांचा हक्क हिरावून घेतला जात आहे, त्याचं रक्षण करण्यासाठी ही सेना तयार होत आहे. आणि या सेनेने ही जी आता पेपरमध्ये वाचलं असतं तर बिबट्याचा धुमाका, बिबट्यांचा धुमाकूळ, बिबट्यांनी बऱ्याच मुलांना पळून नेलं. कोपरगावमध्ये घटना झाली, शिरूर तालुक्यात झाली. ह्या घटना हा नैसर्गिक आहे, तो हिंस्र प्राणी आहे, परंतु राजकीय नेत्यामध्ये लपलेले बिबटे हे इनोसंट लोकांचा बळी घेत आहेत. त्याच उदाहरण आहे संपदा मुंडे या डॉक्टरचं. आणि हे राजकीय राजकीय बिबटे धरण्याचं काम करावं लागेल, त्यांच्यापासून नागरिकांचं संरक्षण करावं, नागरिकांच्या हक्काचं संरक्षण करावं लागेल. त्यासाठी ही सैनिक समाज पार्टीने काढलेली सेना आहे. या सेनेमध्ये त्वरित सामील होण्याची गरज आहे. ज्यांच्यावर बीत ज्यांच्यावर घटना घडते, ज्यांचे पीडित कुटुंब आहेत ते तर सामील होतच चालले आहेत, येणारच आहेत. परंतु ज्यांना हळहळ वाटते, त्याचा तळमळ वाटते, अन्याय वाटतो, असे जागृत नागरिक सर्व या सैनिक समाज पार्टीच्या स्थापित होणाऱ्या सेनेमध्ये हजर हा भरती होणार आहे. म्हणून आजच त्यांना सर्वांना आव्हान केलं आहे आणि पुण्यामध्ये तुकाराम डफळ यांच्याशी संपर्क करून भरतीत सामील व्हा असं आवाहन केलं आहे. तसंच विदर्भासाठी गडचिरोलीचे सैनिक समाज पार्टीचे नेते चक्रधर मे मेसराम यांचा पण एक व्हिडिओ आणि एक फोन नंबरसह पाठवण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम तरुणांनी आणि जागृत नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या या भरती आंदोलनात सामील व्हायचं आहे आणि स्वतः होऊन सैनिक व्हायचं आहे, अधिकारी व्हायचं आहे आणि ही नागरिक हक्क रक्षक सेना म्हणून प्रसिद्ध होणार आहे. आझाद हिंद सेनेसारखी प्रसिद्ध होणारी आहे आणि हीच एक ऐतिहासिक संघटना आहे, सैनिक समाज पार्टीने निर्माण केलेली आहे. त्यासाठी तरुणांनी, धैर्यवान, सुशिक्षित, इमानदार, देशभक्त तरुणांनी या सेनेमध्ये हजर भरती होण्यासाठी संपर्क करावा ही नम्र विनंती आणि असे आव्हान करण्यात येत आहे. शूरवीरांनो, जागे व्हा आणि या सैनिक समाज पार्टीच्या सेनेमध्ये सामील व्हा. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.